नमस्कार मित्रांनो, इंटरिम injunction किंवा अंतरिम मनाई हुकूम किंवा ज्याला आपण टेम्पररी injunction असं म्हणतो, सिव्हिल प्रोसिजर कोडच्या Order thirty nine rule one आणि टू प्रमाणे एखादा सिव्हिल दावा दाखल झाल्याच्या नंतर तो दावा पूर्णपणे निकाली निघेपर्यंत विवादित प्रॉपर्टीची किंवा विवादित मालमत्तेची स्थिती जैसे थे ठेवण्यासाठी अंतरिम मनाई हुकूम प्लेंटिफकडून मागितला जातो. मग हा अंतरिम मनाई हुकूम देत असताना कोर्ट कोणत्या कसोट्या पाहतं? तर यामध्ये कोर्ट तीन कसोट्या पाहत असतं. सर्वात प्रथम केस वन, की यामध्ये prima facie serious case form होते का याची पडताळणी कोर्ट करतं. म्हणजे काय, जर प्लेंटिफनं एखाद्या सिव्हिल दाव्यामध्ये अंतरिम मनाई हुकूम जर मागितला असेल तर असा अंतरिम मनाई हुकूम मागवण्यासाठी किंवा मागण्यासाठीची योग्य ती कारणे प्लेंटिफकडे आहेत का, किंवा प्लेंटिफने हा जो रिलीफ मागितलेला आहे हा रिलीफ जर दिला नाही तर प्लेंटिफला खरोखरच काही नुकसान होणार आहे का, या पद्धतीची जर केसमध्ये स्थिती असेल तर त्याला प्रायमाफेसी केस असं म्हणलं जातं. उदाहरणार्थ, हिंदू युनायटेड फॅमिलीच्या जॉईंट प्रॉपर्टीमध्ये एखाद्या को होल्डरनं जर अंतरिम मनाई हुकूम partition च्या सूटमध्ये मागितलेला असेल तर त्या केसमध्ये कोर्ट याची चाच चा चाचपणी करेल की त्या को होल्डरचा जो हिस्सा आहे त्या हिस्स्याबद्दल डी एलिनेशन म्हणजे तो हिस्सा समाप्त करण्याच्या उद्देशानं किंवा डिस्टर्ब करण्याच्या उद्देशानं किंवा त्या हिस्स्याला नुकसान होण्याच्या उद्देशानं काही प्रायमाफेसी कारणं दिसत आहेत का. जर प्रायमाफेसी केस बनत असेल तर कोर्ट अंतरिम मनाई हुकूम देण्याचा विचार करू शकते. दुसरा मुद्दा, कोर्ट अंतरिम मनाई हुकूम देण्यासाठी आणखीन एका महत्त्वाच्या गोष्टीचा विचार करतं आणि ती गोष्ट म्हणजे इररिपेरेबल लॉस किंवा इररिपेरेबल इंजुरी. जर अशा प्रकारचा अंतरिम मनाई हुकूम दिला तर किंवा दिला गेला नाही तर इररिपेरेबल म्हणजे भरून न निघणारी हानी कोणाची होणार आहे. जर प्लेंटिफ या कसोटीमध्ये स्वतःला प्रूफ करू शकले तर कोर्ट अंतरिम मनाई हुकूम देण्याचा विचार करेल, अन्यथा कोर्ट अशा प्रकारचा जो काही रिलीफ आहे तो देण्याचा विचार करणार नाही. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बॅलन्स ऑफ कन्व्हिनियन्स. जेव्हा प्रायमाफेसी केस आहे की नाही हे कोर्ट डिसाईड करत असतं त्यावेळी कोर्ट यामध्ये पाहतं की प्लेंटिफनी जो इंटरिम injunction किंवा अंतरिम मनाई हुकूम मागितलेला आहे, या केसमध्ये बॅलन्स ऑफ कन्व्हिनियन्स कोणाच्या बाजूनी आहे? म्हणजे जर अशा प्रकारचा मनाई हुकूम प्लेंटिफच्या बाजूने जर दिला नाही तर खरोखरच प्लेंटिफचं होणारं नुकसान जे आहे ते किती आहे आणि अशा प्रकारचा मनाई हुकूम जर दिला तर डिफेंडंटचं होणारं जे नुकसान आहे ते किती आहे आणि दोघांनाही इथे राईटफुल को को होल्डर म्हणून किंवा जॉईंट ओनर म्हणून किंवा केसमध्ये राईटफुल पार्टी असण्याचे हक्क आहेत का, या तिन्ही गोष्टींची पडताळणी केली जाते. म्हणजेच काय, जेव्हा अंतरिम मनाई हुकूम मागितला जातो तेव्हा सर्वप्रथम कोर्ट पाहतं, ही प्रायमाफेसी केस बनत आहे का? दुसरा मुद्दा, कोर्ट यामध्ये पाहतं की बॅलन्स ऑफ कन्व्हिनियन्स कोणाच्या फेवरमध्ये आहे. म्हणजेच जर अशा प्रकारचा मनाई हुकूम जर दिला तर कोणाची जास्त गैरसोय होईल किंवा कोणाची जास्त कोणाचं जास्त नुकसान होऊ शकतं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे इरिपेरेबल लॉस, इरिपेरेबल इंजुरी कोणाची होऊ शकते. या तीन कसोट्यांना तपासून पाहिल्यानंतर कोर्ट अंतरिम मनाई हुकूम द्यायचा की नाही यावरती निर्णय घेत असतात. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इतकंच. आणखी महत्त्वाची माहिती पाहूयात दुसऱ्या व्हिडिओमध्ये.